शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर चला पाहूया ठळक बातम्या. बंधाऱ्याचा अर्धवट कामाचा शेतकऱ्यांना बसणार फटका. हदगाव येथील प्रकार. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या शेतात जाणार पाणी. असं जर पाहायला गेलं तर अशी स्थिती राहिली तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये या बंधाऱ्यापासून फटका देखील बसू शकतो. हरभऱ्याच्या दरात 1200 रुपयांनी वाढ. उत्पादन कमी असल्याने भाव आणखीन वाढण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. आता पाहायला गेलं तर हरभऱ्याच्या दरामध्ये आणखीन पुन्हा एकदा चांगली वाढ आपल्याला पाहायला मिळू शकते. सध्या जर पाहायला गेलं तर हरभऱ्याच्या दरामध्ये 1200 ते 1250 रुपयांपर्यंत वाढ पाहायला मिळालेली आहे. ही वाढ उत्पादन कमी असल्यामुळे पाहायला मिळत आहे. बीडमधील शेतकऱ्याने लिंबाच्या बागेवर फिरवला जेसीबी. सध्याची स्थिती पाणी नसल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये भीषण टंचाई. सध्या जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला बीडमधील शेतकऱ्याने लिंबाच्या बागेवर चक्क आहे जे जेसीबी फिरवलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठे नुकसान देखील झालेलं आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला पाण्याची टंचाई असल्यामुळे शेतकऱ्यांनी हा निर्णय घेतल्याचं आपल्याला दिसून येत आहे. पाण्याच्या टंचाईमुळे हा निर्णय आहे. नांदेडमध्ये हळदीचं सोनं, भाव गेला 18,000 पार. सध्याची स्थिती सध्या जर पाहायला गेलं तर हळदीच्या दरात चांगली तुफान वाढ आपल्याला दिसून येत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला नांदेडमध्ये हळदीचं सोनं झाल्यासारखी आपल्याला स्थिती दिसून येत आहे. शेतकऱ्यांनी असं देखील सांगितलं आहे की बाजार समितीमध्ये 18,000 पार भाव मिळत आहे. म्हणजे सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर हळदीच्या दरात चांगली वाढ झाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आपल्याला राज्यामधून दिसून येत आहे. 3000 शेतकऱ्यांना अतिवृष्टी निधीची प्रतीक्षा, लवकरच मिळण्याची देखील पाहायला मिळू शकते शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर पुरामुळे तसेच इतर कारणामुळे शेतकऱ्यांचे खरीप पिके बुडून मोठे नुकसान झाले होते, परंतु अजूनही सध्या स्थितीला नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळालेली नाहीये. त्यातली त्यात 3000 शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या निधीची प्रतीक्षा आपल्याला पाहायला मिळत आहे. अशी स्थिती जर पाहायला गेलं तर वर्धा या ठिकाणी दिसून आलेली आहे. बंदी उठल्यानंतर भारताची 45,000 टन कांद्याची निर्यात. जर आता पाहायला गेलं तर निर्यात बंदी उठलेली आहे. त्यातली त्यात आता निर्यात बंदी उठल्यापासून कांद्याची जी आहे ते जे 45,000 रुपयांपर्यंत निर्यात आपल्याला दिसून येत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर त्यातली त्यात आता आपल्याला कांद्याच्या दरामध्ये काही ठिकाणी वाढ देखील पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरात वाढ होत असल्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी आपल्याला दिसून येत आहे.
आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आली, तर सविस्तर आता खुशखबर आपण पाहणार आहोत. काय सरकारचा निर्णय आहे. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं, शेजारी नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, 96,000 बळीराजाला जे आहे ते मिळणार 120 कोटी रुपये. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. 120 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यातले त्यात पाहायला गेलं तर खरीपाच्या तोंडावर बळीराजासाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना जे आहे ती मदतीची प्रतीक्षाच आपल्याला दिसून येत होती. केव्हा सरकार निर्णय घेईल अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत होती, परंतु सरकारकडून शेतकऱ्यांसाठी आता खुशखबर आलीच आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे 96,000 बळीराजाला जे आहे ते 120 कोटी रुपयांपर्यंत मदत आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी आता दिलासादायक बातमी जी आहे ती वरून दिसून येत आहे. कांद्याला पुणे या बाजार समितीत जास्तीत जास्त 2400 रुपयांचा मिळत आहे बाजारभाव. तसेच शेतकरी मित्रांनो, सरासरी दर 1600 रुपये तर कमीत कमी दर या ठिकाणी 800 रुपयांपर्यंत मिळत आहे. या ठिकाणी आवकेचा विचार केला तर 7936 क्विंटलपर्यंत या ठिकाणी आवक आलेली होती. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी लोकल कांदा आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर निर्यात बंदी उठल्यामुळे कांद्याच्या दरामध्ये हळूहळू आपल्याला काही प्रमाणात वाढ देखील दिसून येत असल्याचं शेतकऱ्यांनी कळवलेलं आहे. शेती नसलेल्यांनाही मिळाले धानाचे बोनस पैसे, 6 लाख रुपयांचा घोटाळा. जर पाहायला गेलं तर आता बोनस शेतकऱ्यांना जे आहे ते सरकारकडून दिले जात आहे. 6 लाख रुपयांचा घोटाळा यामध्ये झालेला आहे. शेती नसलेल्यांना देखील जे आहे ते बोनस मिळाला असल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर हे बोनस आपल्याला धानाचे बोनस पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारकडून हे बोनस देण्यात येत आहे. जर आता पाहायला गेलं तर या बोनसमध्ये ज्या शेतकऱ्यांकडे शेती आहे त्यांना तर मिळालंच आहे, परंतु ज्यांच्याकडे शेती नाहीये अशा काही लोकांना देखील हे बोनस मिळालेलं आहे. त्यामुळे जर पाहायला गेलं तर हा घोटाळा मोठा घोटाळा दिसून येत आहे. आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, जून महिना लवकरच येत आहे. शेतकरी मित्रांनो, आता जून महिन्यामध्ये PM किसानचा हप्ता मिळण्याची शक्यता. जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी प्रतीक्षेत असलेले PM किसानचा हप्ता आता शेतकऱ्यांना पुढील महिन्यामध्ये लवकरच मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता महिना अखेरीस देखील शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर देखील पाहायला मिळू शकते. जर आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी PM किसान योजनेबाबत आनंदाचीच बातमी आहे.
राज्यात 10,875 क्विंटल सोयाबीनची आवक. जर एकंदरीत पाहायला गेलं तर सोयाबीनची आवक राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये कमी अधिक प्रमाणात पाहायला मिळत आहेत. म्हणजे एकंदरीत जर पाहायला गेलं तर चढ उतार सुरू आहेत.
हा, हसायला आलं काहीतरी.
आता जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला राज्यामध्ये एकूण मिळून 10,875 क्विंटलपर्यंत सोयाबीनची आवक आहे.
हा.
मात्र शेतकऱ्यांना जो दर पाहिजे त्या प्रकारचा दर मिळत नसल्याच्या प्रतिक्रिया शेतकऱ्यांकडून आपल्याला ज्या ते पाहायला मिळत आहेत.
नाही, ते हसायला आलंच आहे की ते डोळ्यातून पाणी हसायला.
फळपीक विमा योजनेत होणार अंजिराचा देखील समावेश, तसेच इतर पिकांचा देखील समावेश होण्याची शक्यता. जिल्हा कृषी अधीक्षकांचा प्रस्ताव राज्य सरकारला करणार सादर. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी पीक विम्याबाबत म्हणावं लागेल. पीक विमा योजनेमध्ये जे आहे ते आता लवकरच समावेश या पिकांचा होणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता खूप साऱ्या पिकांचा समावेश आपल्याला पीक विमा योजनेत पाहायला मिळत नव्हता, परंतु आता अंजिराचा समावेश पुन्हा एकदा होणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. हा प्रस्ताव देखील वरती पाठवण्यात आलेला आहे. जर हा प्रस्ताव मंजूर झाला तर शेतकऱ्यांसाठी खुशखबर येईल. हा प्रस्ताव सादर लवकरच होईल. आता शेतकरी मित्रांनो, बाजरी, गहू, ज्वारीच्या दराबाबत अपडेट आहे. नंतर आपण शेतकऱ्यांसाठी अजून सरकारचा काय निर्णय आहे तेही पाहूयात. सध्या पाहायला गेलं तर बाजरीला पुणे या ठिकाणी जास्तीत जास्त मिळत आहे 3050 रुपयांचा बाजारभाव, तसेच सरासरी दर 2950 रुपये, तर कमीत कमी दर 2850, तर आवक या ठिकाणी 413 क्विंटल आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच जर शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं आपण गव्हाबाबत तर गव्हाची आवक पुणे या बाजार समितीमध्ये 400 क्विंटलपर्यंत पाहायला मिळाली. कमीत कमी दर 4200चा, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 6200 रुपये पाहायला मिळालेला आहे. दरात आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. तसेच सरासरी दर जे आहे ते 5200 रुपयांपर्यंत मिळत आहे. ज्वारीबाबत पाहायला गेलं तर आवक 699 क्विंटल, कमीत कमी दर या ठिकाणी 4800, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 5800 रुपये, तर सरासरी दर जे आहे ते या ठिकाणी 5300 रुपयांपर्यंत मिळालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या दराबाबत अपडेट, काहीशी वाढ देखील पाहायला मिळालेली आहे दरामध्ये. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनला अमरावती बाजार समितीमध्ये 4443 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर आवक 6312 क्विंटलची आलेली होती. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कमीत कमी दर 4150 तर सरासरी दर 4360 रुपयांचा मिळालेला आहे. तसेच सोयाबीनला बीड या ठिकाणी 91 क्विंटलची आवक येऊन जास्तीत जास्त दर 4481, सरासरी दर या ठिकाणी 4477, तर कमीत कमी दर 4075 रुपयांपर्यंत मिळालेला आहे. या ठिकाणी आपल्याला आज आवक कमी आल्याचं देखील दिसून आलेलं आहे.
NCAच्या निर्णयाने बाजारात लिक्विडिटी वाढणार. शेअर मार्केट, स्टॉक मार्केटबाबत छोटीशी अपडेट, ट्रेडिंगविषयी फायनान्शियल देखील अपडेट. सध्या पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या पाहायला गेलं तर 250 रुपयांपेक्षा कमी किमतीच्या समभागांसाठी टिक साईज केवळ 1 पैसा दिसून येत आहे. रोजची रोज फायनान्शियल अपडेट, ट्रेडिंगविषयी, अर्निंगविषयी, शेअर मार्केट, स्टॉक मार्केटविषयी देखील या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तसेच शेतीविषयक संपूर्ण बातम्या देखील पाहायला मिळत.